गप्पा विथ पप्पा.
तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर, आवडे निरंतर, हेची ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान. उभे विटेवरी सुंदर ते ध्यान.
तर एकदा अशी गंमत होते की तुकाराम महाराज रोज कीर्तन करणं हा त्यांचा हे होता, भक्तिमार्गाचा वेड होता त्यांना, कारण आठ पिढ्याची त्यांची भक्तीची परंपरा चाललेली होती. पण लोकांना हे पटत नव्हतं. लोक काय म्हणायची, या तुकाराम महाराजांचं कुटुंब तर मोठे आहे, पण यांचं खाण्यापिण्याचं काय, रोज कीर्तन करतात, मग यांचं खाण्यापिण्याचं काय, कुठून येतं खाण्यापिणं, पैसा कुठून येतो यांना? त्यांची महाजनकी होती, सगळं ते त्यावेळी गेलेलं होतं आणि त्याच्यानंतरचा विषय आहे. तर तुकाराम महाराज कीर्तन करायचे, भक्तीचा प्रसार करायचे. तर आवली होती ती त्या गोष्टीच्या विरुद्ध होती, तिला ते आवडत नव्हती. ती नवऱ्याचा कधी तिरस्कार करत नव्हती, फक्त तिरस्कार करायची त्या विठ्ठलाचा. त्याला तिने कधीच म्हणजे त्या विठ्ठलाचं चांगलं नाव घेतलं नाही, त्याला काळ्याच म्हणायची ती. हा तिचा म्हणजे तिचा स्वभाव होता तो काय. तर हा आपला नवरा म्हणजे सारखं विठ्ठल भक्तीतच आहे, पण लोकांना मात्र संशय. लोक म्हणतात त्यांचं इतकं चाललंय चांगलं म्हणजे काहीतरी नक्की आहे. तर एक दिवस ते एका मंदिरात कीर्तन करायला जातात आणि कीर्तन करायला जातात तर त्यांचं कीर्तन चालू असतं आणि त्या वाटेने चार चोर जात असतात.
चार चोर जात असतात तर ते चोर म्हणजे काय चाललं कोणाचं म्हणून ते ऐकायला थांबतात. तर त्यावेळी काय होतं की तुकाराम महाराजांचा बरोबर मुद्दा तिथे येतो की पाचामुखी परमेश्वर. चोरांना फक्त एवढंच समजलेलं असतं की पाचामुखी परमेश्वर, <laughs> बाकी त्यांना त्याचं काय ज्ञान नव्हतं, काय कशाबद्दल काय बोलतात याचा काय त्यांचा विचार नव्हता.
काय कशाबद्दल काय
पण त्यांना पाचामुखी परमेश्वर त्यावेळी त्यांच्या व्यवसायाप्रमाणे त्यांना शक आला की पाचामुखी परमेश्वर म्हणजे आम्ही चौघं आहोत म्हणून आमचं सक्सेस होत नाही की काय धंदा, असं त्यांचं हे होतं. म्हणून ते कीर्तनाला थांबले. म्हणाले ह्या बुवांना विचारूया, काहीतरी सांगतील बुवा. काय तुकाराम महाराजांचं कसं होतं की जे आपणासी ठावे ते दुजा सांगावे, हा तुकाराम महाराजांचा पायंडा होता. तर त्याच्यामुळे ते भक्ती मार्गाचंच सांगत होते. पण आता ह्यांचा विचार वेगळा होता, त्याला तुकाराम महाराज काय करणार, हे त्यांचा हेतू वेगळा होता.
हेतू वेगळा त्यांचा.
जे लोक विचार करत होते त्यांच्याबद्दल ह्यांचं कसं चालतं, त्यांचा हेतू वेगळा होता, त्यांचा दृष्टिकोन बघण्याचा वेगळा होता. मग काय होतं, ते कीर्तनात असताना ते चारही चोर येऊन कीर्तनात बसतात. तर म्हणाले ही आज नवीन माणसं दिसतात कीर्तनाला, म्हणजे रोजच्या माणसात ही चार माणसं कोणतरी नवीन आहेत काय. तुकाराम महाराजांचा वाटत साधाभोळा स्वभाव होता, ह्याचं ते हे लाड आपलं ते लाडकं दुसऱ्याचं कार्ट असं त्यांचं कधी हे नव्हतं, सगळे आपल्यासारखेच आहेत असा त्यांचा विषय होता. तर त्यामुळे झालं कसं, ते तुकाराम महाराजांवर लोकांचा आधी संशय असल्यामुळे हे बसल्यामुळे एकदम त्यांना ते नवीन वाटलं. तरी पण कीर्तन चालू, कीर्तन चालू तर कीर्तन करता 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 कीर्तन आटोपलं, कीर्तन आटोपलं, पण हे चार जण उठले नाहीत, बाकी सगळी लोक आपापल्या घरी निघून गेली. आता कीर्तन आटोपल्यानंतर तिथे एक वारकरी म्हणजे मोठा धनाढ्य माणूस होता, वारकरी होता पण धनाढ्य माणूस होता. तो काय म्हणतो, तुकाराम महाराज कधी नाही आणि आपल्या गावी आलेत, इथे कीर्तन केलं, आता महाराज म्हणाले आपण घरी जाऊया आमच्या. तुकाराम महाराज कधी कोणाच्या घरी जात नव्हते, तुकाराम महाराज कधीच कोणाच्या घरी जात नव्हते. ते जिथे कीर्तन असेल तिथे मंदिरात उपरणी हातरायची आणि झोपायचे तिथे, कीर्तन संपलं की कोणाच्या घराकडे जाणं हा त्यांचा हे नव्हता. तर तो म्हणतो या आता घरी यायला तयार नाही, झोपतो म्हणाले इथे, झोपतो तर झोपा म्हणाले. झोपले तर बाकी सगळी मंडळी गेली, ते वारकरी हे सांगून सगळे वारकऱ्यांना भेटून गेले त्यांना, पण हे चौघे जण हलायला तयार नाहीत. तुकाराम महाराज उपरणी टाकून झोपले, तर हे बसलेलीच आहेत. तुकाराम महाराज उठले आणि म्हणाले, अरे बाबा का तुम्ही जात नाही घरी?
तर म्हणाले आम्हाला एक समस्या आहे, आम्ही चौघे आहोत, आम्हाला पाचवा माणूस पाहिजे, तुम्ही येऊ शकता का आमच्या बरोबर? ते तुकाराम महाराज मागच्या मागे पळून जातील म्हणून तुकाराम महाराजांना घराच्या छपरावर चढवलं त्या लोकांनी. लाकडाची जाती असायची भात भरडायला, तर ते दिसलं, तर ते बांधलं आणि दिलं वजन वजन. आणि तुकाराम महाराजांनी एकदम पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल केल्याबरोबर सगळं वारकऱ्याचं घर उठलं.